संघटनेचा अभाव म्हणजे असंघटित आहेत आणि त्याचबरोबर एका अभ्यास गटाची निर्मिती करणं गरजेचं आहे आणि ज्यामुळे या सगळ्या कांदा प्रश्नावर अभ्यास करून त्यावर उत्तर काढणं, निश्चित तोडगा काढणं गरजेचं आहे. बातमीवर आपण पुन्हा एकदा येतोय, पण ही थेट दृश्य आता आपण बघतोय. उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री akhilesh yadav यांना सध्या नजरकैदेत ठेवण्यात आलंय. शेतकरी आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी ते दिल्लीला रवाना होत असताना नेमकं काय झालंय हे सांगणारी ही बातमी आता आपण बघतो आहोत. त्यांच्या घराबाहेरच त्यांना अडवण्यात आल्याचं कळतंय आणि त्यांना आता नजरकैदेत ठेवण्यात आलं. आपण बघतोय दिवसेंदिवस शेतकऱ्यांचं हे आंदोलन आक्रमक होत चाललंय, त्यांना वाढता पाठिंबा मिळतो आणि त्यासाठीच akhilesh yadav शेतकरी आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी दिल्लीकडे रवाना होत होते, पण आता त्यांना दिल्लीला जाण्यापासून रोखण्यात आलेलं आहे आणि त्यांच्या घराबाहेरच त्यांना अडवण्यात आलंय आणि त्यांना आता नजरकैदेत रवाना करण्यात आलंय. आपण बघतोय की आत्ताच्या क्षणाची महत्त्वाची दृश्य, उत्तर प्रदेशहून akhilesh yadav हे दिल्लीकडे रवाना होण्याआधीच त्यांना नजरकैदेत ठेवण्यात येणार आहे. akhilesh yadav यांना आता ताब्यात घेण्यात आलाय. उद्या आपल्याला माहिती आहे भारत बंदची हाक देण्यात आलेली आणि एकीकडे akhilesh yadav यांना ताब्यात घेतल्यामुळे हे सगळेच कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झालेत आणि त्यांना रोखण्याचा ही सुरक्षा दल प्रयत्न करताना दिसत आहे. शेतकरी आंदोलनात सहभागी होण्यासाठी या शेतकरी बांधवांना पाठिंबा देण्यासाठी akhilesh yadav निघण्याआधीची ही दृश्य आहेत आणि त्यावेळी त्यांना ताब्यात घेण्यात आलं आणि त्याच्यानंतर हे सगळेच कार्यकर्ते आक्रमक झालेले आता आपण आपल्याला पाहायला मिळतात.
भारतीय जनता पार्टी के लिए कोरोना नहीं है। भारतीय जनता पार्टी कोई आयोजन करे, भारतीय जनता पार्टी कहीं प्रचार करे, उसके लिए कोरोना नहीं है। लेकिन अगर आप किसान के लिए कोई काम करने जा रहे हो तो आपको कोरोना है।
सर, पूरे प्रदेश में आपके कार्यकर्ताओं की गिरफ्तारी हो रही है।
इतनी बैरिकेडिंग क्या लग सकती है घर में? इतनी बैरिकेडिंग लगी, क्यों लगी ये? क्यों हमारी गाड़ियां नहीं आने दी घर में? क्यों हमारे स्टाफ को नहीं आने दिया? आखिरकार कौन जिम्मेदार है इसके लिए? कौन है जिम्मेदार इसके लिए? किसान जिन कानूनों को लेकर के धरना पे बैठे हैं वो कानून खत्म हो, देश के किसान चाहते हैं। और अगर देश के किसान चाहते हैं तो सरकार आखिरकार क्यों कानून वापस नहीं ले रही है?
सर, ये बताइए कि गिरफ्तार करने जा रहे हैं आपको?
मैंने कहा कि हम धरने पे बैठे हैं, गिरफ्तार करना चाहो गिरफ्तार कर लो, लेकिन ये लड़ाई समाजवादी पार्टी की लगातार चलती रहेगी।
आपण बघतो akhilesh yadav यांना ताब्यात घेण्यात आलं. अधिक माहिती घेणार आहोत प्रशांत लीला रामदास आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. अखिलेश, आता नेमकं काय काय घडतंय? akhilesh yadav यांना ताब्यात घेण्यात आलं असं कळतंय, आणखीन काय अपडेट्स मिळतात या संदर्भातले?
खास करून जर बघितलं, केंद्र सरकारच्या तिन्ही कृषी कायद्याच्या विरोधामध्ये देशभरात प्रदर्शन सुरू आहे. आता उत्तर प्रदेशचे विरोधी पक्ष नेते समाजवादी पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष akhilesh yadav यांनी देखील आता केंद्र सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन सुरू केलेलं आहे. त्यांनी सध्या जर बघितलं ते आपल्या समाजवादी पक्षाच्या कार्यालयापासून ते धरणास्थळावर जाणार होते, तर त्यांना तिथे ताब्यात घेण्यात आलेलं आहे. ते ट्रॅक्टरने जाते असताना त्यांना पोलिसांनी त्यांना मज्जाव घातला. जर सरकारला, राज्य सरकारला, जिथे योगी आदित्यनाथ यांचं सरकार आहे, त्यांना वाटत असेल की शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये जर आंदोलन करण्याला जेलमध्ये जाण्याची गरज असेल तरी आम्ही जायला तयार आहे, अशा प्रकारचं वक्तव्य समाजवादी पार्टीचे प्रमुख अखिलेश सिंग यादव यांनी दिलेलं आहे. आणि या पद्धतीने जर बघितलं आपण तर त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. आणि ज्या पद्धतीनं हे आंदोलन सुरू आहे, या आंदोलनामध्ये जर बघितलं शेतकऱ्यांचाही मोठा सहभाग आहे. उत्तर प्रदेशातील शेतकरी सोबतच कार्यकर्ते देखील आता ज्या पद्धतीनं एकवटलेले आहे, त्यामुळे आता या आंदोलनाची दिशा कुठल्या दिशेने जातो आणि महत्वाचं म्हणजे उद्या जो भारत बंद आहे त्या संदर्भात कशा पद्धतीनं तयारी होते हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आपण बघतोय शेतकरी आंदोलनात सहभागी होण्यासाठी निघालेल्या akhilesh yadav यांना ताब्यात घेण्यात आले आणि त्यांना नजरकैदेत ठेवण्यात आले. त्याच्याबद्दलचा संताप त्यांनी व्यक्त केला. त्यांनी असं म्हटलंय की भाजप जर कोणत्या कार्यक्रमाचं आयोजन करत असेल तर त्यांना कोरोनाची बंधनं नाहीत का? अशा वेळेला आम्ही जर शेतकरी बांधवांसाठी तिथे जात असू तर आम्हाला का अडवलं जात आहे? मग शेतकरी कायदे जे जाचक वाटतायत शेतकऱ्यांना ते मागे का घेतले जात नाहीत, अशी भूमिका आता akhilesh yadav यांनी व्यक्त केली आहे.